सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री गणेश महासंघ उत्सव समितीतर्फे यावर्षी या समितीचे अध्यक्ष श्री ऋषिकेश भैया जयस्वाल यांनी एक खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म भेटला पाहिजे जिल्हास्तरीयवरती खेळण्यासाठी, येणाऱ्या कार्यकाळात त्यांना एक व्यासपीठ भेटलं पाहिजे चांगलं, म्हणून एक भैयांनी चांगली योजना खो खो कबड्डीसाठी घेतली व भैयामार्फत इथे खो खो आणि कबड्डीच्या 17 वर्षाखालच्या स्पर्धा इथे झाल्यात आणि आता थोड्या वेळाने खो खोची एक फायनल स्पर्धा होणार आहे, त्यात विजयी व उपविजयी संघ घोषित होणार. भैयांकडनं पहिलं प्रथम पुरस्कार 7,000 रुपये रोख आणि द्वितीय पुरस्कार 5,000 रुपये रोख हे मुलं मुली आणि दोन्ही खेळांसाठी भैयांनी घोषित केले. आणि भैयांनी एक अजून जे ग्रामीणमधनं संघ आलेत त्यांना त्यांच्यामार्फत जे मानधन त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून भैयांनी त्यांना येणे जाण्याचं भाडं पण देण्यात आलं. मी श्री गणपती गणेश उत्सव समिती छत्रपती संभाजीनगर यांचं मी मनापासून धन्यवाद करतो. तसेच संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज भाऊ पवार मी यांचंही धन्यवाद करतो. ऋषिकेश भैया जयस्वाल यांचंही मी धन्यवाद करतो की असेच तुम्ही योजना नवीन नवीन आणाव्यात व खेळाडूंना पुढे नेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. खूप खूप धन्यवाद.
स्पर्धा घेण्यात आली, कबड्डी स्पर्धा, त्याच्यामध्ये तुमचा क्रमांक आला, काय भावना आहेत?
सर्वप्रथम ऋषिकेश भैया जयस्वाल यांचं मनपूर्वक आभार. त्यांनी हा कबड्डीचे सामने आयोजित केले. सर्वप्रथम त्यांचे मनपूर्वक आभार. त्यामुळं जे खेडोपाडचे विद्यार्थी आहे यांना खेळण्याची संधी मिळते. आणि असंही भविष्यात मी त्यांना एक विनंती करेल की सर, भविष्यातही असे सामने आयोजित करत राहा, आमच्या मुलांना चान्स देत राहा. आणि आम्ही जरी दुसऱ्या क्रमांकामध्ये बसलो, यानंतरच्या सामन्यामध्ये आम्ही तुम्हाला 100% खात्री देतो की आम्ही प्रथम क्रमांक घेतल्याशिवाय जाणारच नाही. आणि परत एकदा भैयाचे खूप खूप धन्यवाद.
किती दिवसापासून तुमचा सराव सुरू होता कबड्डीचा?
आमचा सराव मागील 3 महिन्यापासून चालू आहे. आणि आम्हाला जर माहीत असतं अजून लवकर जर माहीत कळलं असतं तर अजून आम्ही खोडेगावहून आलेलो आहे. आमचं गाव इथून जवळपास 25 ते 30 किलोमीटर अंतर आहे. आम्हाला माहीत झालं तर आम्ही खेळण्यासाठी आलो. आणि परत एकदा भैयाचे खूप खूप आभार.
राज्य पातळीवर खेळण्यासाठी काय प्रोत्साहन द्याल खेळाडूंना, काय सांगाल?
भैयांनी असे जर सामने आयोजित केले तर नक्कीच राज्य काय आपण अजूनही पुढं विद्यार्थ्यांना आमच्यासारखे शिक्षक घेऊन जातील नक्कीच.
कोच पराड सर यांनी आम्हाला एवढं छान मार्गदर्शन दिलं, त्याच कारण आम्ही आज इथे दुसऱ्या क्रमांकावर आहोत.
ग्राउंडवर.
आम्हाला सर जे बी सांगायचे आम्ही तो करायचो आणि सर आमचे प्रॅक्टिस कधी सर ना.
तर आज गणेश महासंघाच्या वतीनं खो खो स्पर्धा आणि कबड्डी स्पर्धा घेण्यात आल्या, त्यामध्ये तुमचा प्रथम क्रमांक आला, काय भावना आहेत?
चांगलं झालं. आम्ही ज्ञानविकास शाळा भराडी सिल्लोड येथून आलो आणि इथं प्रथम पारितोषिक मारलं.
हां,
7,000 रुपये प्रथम पारितोषिक आलं.
किती दिवसापासून तुम्ही सराव करत होतात?
आम्ही बऱ्याच दिवसात सराव करतो.
कसं वाटतं सगळ्या मुलींचा संघ आता तुमचा सहभाग?
एकदम चांगलाच आहे, चांगल्यापैकी.
खेळाडूंना काय सांगाल
काय शुभेच्छा देणार अजून जास्त प्रॅक्टिस का.
कबड्डी खेळण्यासाठी, अजून काय सांगाल?
हां, कबड्डी प्रॅक्टिस घेत राहू, अजून चांगलं चांगले संघात खेळायला जाऊ.
हां,
आणि आमच्यातर्फे श्री गणेश महासंघ मंडळाचा आभार मानून.
सर्वप्रथम मी संभाजीनगर गणेश महासंघाचे विशेष आभार व्यक्त करतो, कारण की 100व्या वर्षी जे भारतीय खेळ आहेत त्यांनी जिवंत ठेवण्याचं काम आदरणीय श्री ऋषिकेश जयस्वाल यांनी केलेले आहे आणि महासंघाने केलेले आहे.
खेळाडू घडवण्यासाठी तुम्ही काय त्यांना प्रोत्साहन द्याल, काय शुभेच्छा द्याल?
खेळाडू घडवण्यासाठी अशा जे काही आपले सण उत्सव असतात, अशा काही वेगळ्या स्पर्धा न घेता जर भारतीय खेळ तुम्हाला जिवंत ठेवायचे असतील तर अशा विविध स्पर्धा व्हायला पाहिजे. गणेश महासंघ असा नवरात्रामध्ये महिलांच्या स्पर्धा झाल्या पाहिजे. विविध सण असतात, 15 स्वातंत्र्य दिन असतो, मुक्तीसंग्राम दिन आहे, मुक्तीसंग्राम दिनालासुद्धा अशाच भारतीय खेळांच्या स्पर्धा वकील महासंघ घेत असतो.
हो
त्या धर्तीवर गणेश महासंघाने एक चांगला उपक्रम यावर्षी राबवलेला आहे.
सर, अशी खंत वाटते का मोबाईलमुळे मैदानी खेळापासून खेळाडू दुरावत आहेत, विद्यार्थी दुरावत आहेत?
मोबाईल गेम म्हणण्यापेक्षा मी म्हणलं मोबाईल गेम तर आहेत, त्यापेक्षा ट्युशन्स.
हां,
आजकालच्या खेळाडूंना शाळा संपली की पालक ट्युशन पाठवतात आणि ट्युशन 2-2, 3 तासात ट्युशन असते, तिथून मुलं आले की मैदानावर नाहीत मग मोबाईलकडे जातात किंवा घरची TV.
हो, हो, हां,
ह्याच्यामुळे जवळपास भारतीय खेळ संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहेत. पण काही राजकीय लोकांचे आश्रयदाते म्हणून आमच्याकडे आहेत, त्यांच्यामुळे थोडाफार जिवंत हा भारतीय खेळ असेल, खो खो, कबड्डी असेल, कुस्ती असेल, हा या शहरामध्ये जिवंत आहेत.
हां, हो.